गाडी किंवा मोटरसायकल म्हणा, is an addiction. हा नाद आहे, हा सुटत नाही. माणसाची दारू सुटू शकते, तंबाखू, सिगरेट सगळं सुटू शकतं, बट कार्स आणि रेसिंग कधीही सुटत नाही. ते तुमच्या बरोबरच जातं. You cannot, म्हणजे it's a proper addiction. आणि दुःखाची गोष्ट एवढीच आहे की आपल्या देशामध्ये मोटर स्पोर्ट हा स्पोर्ट मानला जात नाही. It is treated as entertainment. With the result there is no serious racing in India. And आता बाकी मी पुढं काय बोलत नाही, तुम्ही समजून घ्या. पण what Sanjay Takle is doing is amazing, absolutely amazing. He deserves 120% support from everybody, all of us and all those who are not here. Okay.
Desai म्हटले त्यांना 9 वर्ष लागले पहिलं प्राईज मिळायला, म्हणजे चांगले ड्रायव्हर नाहीयेत.
चांगले ड्रायव्हर नाही किंवा म्हणजे बाकीचे काय आहे ते समजून घ्या.
नाही, दिलीप देसाई आणि आम्ही एकदा हिमालयन रॅली चालवत होतो आणि भरपूर धुकं होतं. तर रामनगरच्या इथं दिलीप ट्रिप मीटरवर गाडी चालवत होता आणि अचानक आमच्या पुढची गाडी गायब झाली आणि त्याची गाडी एका खड्ड्यामध्ये उभी होती अशी रामनगरमध्ये. आठवतं ना तुला?
येस, येस.
हा. तर हिमालयन रॅलीच्या काही लोकांनी पुस्तक लिहिलंय, स्वीडिश लोकांनी. तर त्याच्यात लिहिलं होतं की तुम्ही जर का रॅलीमध्ये तुमची गाडी जर का खाली गेली तर तुम्हाला विल लिहायला वेळ आहे, एवढी एवढी डीप हे. आणि त्याच्या पुढच्या वर्षी तो माणूस गेला.
नाही, त्याच्यात असं होतं की पहिली हिमालय जेव्हा झाली त्याची रेकी करायला दोन ब्रिटिश पत्रकार आले होते आणि त्यांनी ते सगळे रस्ते बिस्ते बघितले आणि ते इंग्लंडला परत गेले आणि त्यांनी मोटरिंग न्यूज आणि डेली मिररमध्ये आर्टिकल लिहिलं होतं. तो त्याचं नाव मला असं वाटतं की बॉब होल्डन आणि इयान मॉंग. तर बॉब होल्डन म्हणतो की the roads in India are very fascinating, especially those in the Himalayas. The only problem is that if you ever go off the road, then you have enough time to write your last will and statement before you hit the bottom.
बरोबर म्हटलं होतं. संजय टकले इतके वर्ष पॅशनेटली हे करतायत, त्यांना आम्ही सगळे शुभेच्छा देतो, कारण का ते जगातली एक मोठी अवघड रॅली चालवायला चाललेत. मी त्यांना जस्ट थोडे दिवसापूर्वी सांगत होतो की जी ओरिजिनल पॅरिस डकार रॅली व्हायची तर त्याचा रूट आता तुम्हाला ऍक्च्युली जाऊन मोटरसायकलवर बघता येतो पूर्वीची. आता हे जी करतायत ती रॅली डिफरंट आहे. ती रॅली आधीची ऍक्च्युली पॅरिस डकार व्हायची ते मोरोक्कोमधनं जायची. तर आम्ही 4 वर्षापूर्वी तो रूट बघायला मोटरसायकलवर गेलो आणि आम्ही याला सांगितलं तर रूट किती डिफिकल्ट होता आणि आता त्यांनी तो रूट अबेंडन केलाय. पण तिथं वाळूमध्ये सँडमध्ये त्यांनी पिरामिड्स बनवले, एवढे साधारणतः 4-5 फुटाचे पिरामिड्स आहेत आणि त्या पिरामिड्स बरोबर तुम्ही पिरामिड्सला धरून तुम्ही जो काय वाळूचा रस्ता आहे त्याच्यावरनं जात राहायचं. तर आम्ही असे 2 दिवस, टोटल 10 दिवसाचा रूट होता, त्यातले 2 दिवस या पिरामिड्सनी सँड जेवढी काय सँड स्टॉर्म्स वगैरे व्हायचे त्याच्यामध्ये मागचे रायडर्स हरवून जायचे. असे पुण्यातले आम्ही 7-8 लोकांनी, मुंबईतले 2 लोकांनी मिळून या पॅरिस डकारचा छोटासा 300-400 किलोमीटरचा पार्ट आम्हाला मोटरसायकलवर करायला मिळाला. सो ते पुण्यातले भारतामधनं पहिल्यांदाच जर का पॅरिस डकारसाठी चालले त्यांच्यासाठी भरपूर शुभेच्छा. त्यांच्या फॅमिलीचा त्यांना सपोर्ट आहे, आता दिलीपनी सांगितलं तसं. तर आमच्याकडनं पण जे काय सपोर्ट लागेल तो आम्ही त्यांना मॉरली, फिजिकली जे काय सपोर्ट लागेल ते देऊ. याच्यापेक्षा पॅरिस डकारचे जेव्हा ते आपल्याला आल्यानंतर फोटो दाखवतील तेव्हा पॅरिस डकार काय आपल्याला कळेल. आता त्याला पॅरिस काढून टाकले त्यांनी, आता नुसतं डकार रॅली केले.
काय की आपल्याकडे आता मी आता इथे ओपनली म्हणू शकत नाही, पण क्रिकेट किंवा तत्सम ह्याच्या पलीकडे आपल्याकडे कुठल्याही स्पोर्टला रेकग्निशन नाही आणि मोटर रेसिंग तर हा आपला डोयानच नाही असं लोकांचं एकंदर समजूत आहे. पण ते सगळं लक्षात घेऊन 1970 साली I always wanted to race cars आणि घरचा सपोर्ट खूप लागतो. मग तुम्ही म्हणाल घरची स्पॉन्सरशिप असते का, तर नाही. मोटर स्पोर्ट हा स्पोर्ट असा आहे की प्रचंड पैसा, प्रचंड वेळ आणि प्लेजरबरोबर फ्रस्ट्रेशनसुद्धा येऊ शकतं. म्हणजे मी छोटं उदाहरण देतो.
मला दिसतं प्रेस कॉन्फरन्सला आलोय, मिळाला का तुम्हाला?
70 साली पहिली रॅली चालवली, नंतर दरवर्षी चालवत गेलो. पहिलं बक्षीस मिळायला 1979 साल उजाडलं, 9 वर्ष झाली. आणि मग 1995पर्यंत I raced regularly on the national scene, drove the Himalayan rallies, the Karnataka 1000, you name it, and I driven everything in India. प्रश्न काय माहिती आहे का की आज संजय टकले ज्या ठिकाणी जाऊन पोचला आहे ॲज अ इंडिव्हिज्युअल, हे अतिशय स्तुत्य आणि कमेंडेबल आहे, याच्यात काही शंका नाही. आणि या सगळ्यामध्ये मला असं वाटतं की त्याच्या कुटुंबाचा फार मोठा वाटा असणार, कारण त्यांच्या सपोर्टशिवाय काही शक्य नाही. तुम्ही म्हणाल सपोर्ट म्हणजे फायनान्शियल सपोर्ट का, तर नाही, it is emotional support. एक छोटं उदाहरण सांगतो की 70मध्ये जेव्हा पहिली रॅली चालवली आणि 73 साली लग्न पण झालं, आता 51 वर्ष झाली लग्नाला. तर जेव्हा नंतर मी रॅलीला गेलो लग्नानंतर, तेव्हा मोबाईल बिबाईल काही नव्हतं. सो बायकोला लक्षात आलं की आता नवरा गेला की 8 दिवस येणार नाही आणि जिवंत आहे की नाही हेही कळायला काही मार्ग नाही, कारण टेलिफोन लाईन सगळ्या डाऊन असायच्या 7-7 दिवस. कुठेही गेलं की म्हणायचं साहेब लाईन डाऊन आहे आणि आठवडा झाला, म्हणजे परत दिसस तर हा परत येतो की नाही माहीत नाही. म्हणजे फॅमिली सपोर्ट इमोशनल किती लागतो हे संजय तुम्हाला माझ्यापेक्षा सांगू शकेल, because he is currently involved in it. थोडक्यात सांगायचं म्हणजे मोटर रेसिंग हा it's a very serious sport, money consuming, time consuming, serious sport. म्हणजे तुम्ही व्हेकल मॉडिफिकेशनवर जर पुस्तक वाचलं तर पहिलं वाक्य काय लिहिलेलं असतं माहिती आहे का? Modifying cars and racing them can cost lot of expense and divorce. You understand? So people, your wife can disown you very easily. पण हे सगळं लक्षात घेऊन you continue racing, which I did for 25 years.
मला वाटतं फॅमिली सपोर्ट लागतो आणि संजयनी जे काय केलं आहे, जिथे तो आज पोचला आहे, अतिशय स्तुत्य आहे, त्यात काही शंका नाही, दुमत नाही. आणि let me tell you something की ह्याला वयाची अट नाही. म्हणजे तुम्ही म्हणाल, हे मी कबूल करू शकतो की 25व्या वर्षी किंवा 20व्या वर्षी तुमचे रिफ्लेक्सेसने आत्ताच्यामध्ये फरक आहे. So now I am 77 complete, running 78. But the question is, if you still give me a car on the race track, I can drive, may not be 300 kilometers per hour, but 200 plus very easily, and probably come back in one piece. Again, coming back to Sanjay Takle, तो जे काय आत्ता करतोय त्याला माझ्या शुभेच्छा आहेत आणि इमोशनल सपोर्ट आहे. याच्या पलीकडे मी काय म्हणू शकत नाही. All the best to you, Sanjay. Please keep it up and don't give up. And next time you require a navigator or a co-driver, there is one person will still come with you. Okay.
जे इतक्या वर्षापासून बंद आहे ते परत तुम्हाला पुनर्जीवन करायचा तुमचा काही विचार आहे का? कारण पूर्वी अनवरच्या गॅरेजवर टिळक रोडला किंवा कधीतरी आजा बाफना किंवा कधी शिवाजी मानकर त्या तुमच्या रेसिंगच्या मोटरसायकल कुठं टिळक रोडवर पळव, कुठं फर्ग्युसन कॉलेजवर पळव, तुमच्या प्रभात रोडच्या बंगल्यामध्ये त्या फायरिंगचे आवाज यायचे. हे एवढं सगळं असताना एकदम पारा खाली कुठं आलं आणि तुम्ही परत त्याला पुनर्जीवन करायचा विचार का नाही केला?
साहेब, तुम्ही फार छान प्रश्न विचारलात आणि हा प्रश्न मी गेले 40-50 वर्ष लोकांना विचारतोय, मला उत्तर अजूनही मिळालेलं नाही आहे.
40-50 वर्ष.
तर छोटीशी गोष्ट सांगतो. माझ्या या मी सतत 30-35 वर्ष गॅरेज पण चालवलं, 25 वर्ष रेसिंग पण झालं, 10 वर्ष ऑटो जर्नलिझम झालं, सगळं झालं. प्रश्न काय माहिती आहे का, माझ्या गुरूंनी मला एक दिवशी 25 एंट्री फॉर्म्स दिले आणि ते म्हणले की दिलीप, पुण्यातनं काय पार्टिसिपंट्स मिळतात का बघ. मग मी वैशालीत उभा राहिलो होते एंट्री फॉर्म्स घेऊन. मी एकही कॉम्पिटिटर त्यांना मुंबईतल्या ऑर्गनायझरला पुण्यातून देऊ शकलो नाही, because पुण्यातलं मोटरसायकलवाला गुडलक चौकातनं निघाला की पिळतो आणि ॲग्रिकल्चर कॉलेजला बंद होतो.
हो,
Beyond that there is nothing. आलं का लक्षात? म्हणजे त्याला मोटरसायकल असते पण the passion is not there. Support असू शकतो, माहिती नाही असतो की नाही, पण ती जी एक ते वेडच लागतो, ते वेड असल्याशिवाय होत नाही.
आत्ता फक्त पुण्यामध्ये तो बारगुजे वगैरे अशी पोरं फक्त त्या स्पर्धेत सहभागी होतात, बाकी कोणी नाही.
तो फक्त नाही नाही, प्रश्न काय माहिती आहे का, आता मला तुम्ही जर आज सांगितलं ना की तू मोटरसायकल घेऊन फर्ग्युसन रोडने असं डावी उजवी घुसून तू चालव, मी नाही चालवू शकत. I don't have the guts. Let me be very honest with you. एक South India rally light fail, म्हणजे अल्टरनेटर फेल झाला. I had no lights. तर लाईट लावले की इंजिन मिस करायचं. मग मी काय केलं माहिती आहे का, टाईम कंट्रोलच्या बाहेर उभा राहिलो, कॉम्पिटेटिव्ह स्टेजच्या बाहेर. दुसरा कॉम्पिटिटर जेव्हा फ्लॅग ऑफ होऊन 1 मिनिटांनी आला आणि मातीत शिरला, मी त्याच्या पाठीमागे मातीत शिरलो आणि मातीचा असा मोठा ढग, त्याच्यामध्ये दोन लाल त्याचे टेललॅम्प मला दिसत आहेत. मी ते टेललॅम्प धरून he was doing 100+ kilometers per hour in the माती. आता तुम्ही जो व्हिडिओ बघितला तसंच, नो लाईट्स.
No lights. I did that stage of 45 kilometers with no lights, flat out, mad सारखं पाठीमागे, आणि I completed the stage. Next stage I couldn't complete because the alternator fail झाल्यामुळे लाईटही बंद झाले, मग सगळंच म्हणजे इंजिन मिसिंग सुरुवात झाली, मी रॅली सोडून दिली. तर कमलेश पटेल मला काय म्हणलं माहिती आहे, वॉज ऑर्गनायझिंग, तो म्हणलं, "Dilip, I could hear you coming, but I could never see you coming."
नाही, पण हे
म्हणजे त्यावेळेला पारा तुम्ही जर बघितलं की म्हणजे सायरस पुनावाला, बाबा कल्याणी, अनिरुद्ध वगैरे होताच, बरेच म्हणजे राहुल बजाज, अरुण फिरोदिया, सगळ्यांचा सपोर्ट होता आपल्याला. सगळेजण अगदी नेहरू स्टेडियमला स्वतः चक्कर मारायचे यायचे तर
त्या नेहरू स्टेडियमला ॲथलेटिक्स, कबड्डी ह्याच्यापेक्षा जास्त गर्दी तुमच्या ऑफिसच्या बाहेर असायची.
हो असायची. आणि इव्हेंट सुरू केले, आम्ही सगळेजण व्यवसायाला लागलो. नवीन जनरेशन तयारी व्हायला पाहिजे ना, जे आम्ही कसं सगळं सर्वस्व सोडून, लाईक हा म्हणाला पॅशनमुळे आणि आमच्या घरच्या सपोर्टमुळे, आता आमच्या we have our spouses, we have our children, we have our family, पण त्यांनी आम्हाला सपोर्ट केला म्हणून आम्ही त्या लेवलवर करू शकलो. पण नंतरचं generation, they have not been able to take it forward or त्यांच्या त्यांच्यात भांडणं, मग एकाचे दोन क्लब झाले पुण्यात, दोनचे तीन झाले, तीनचे वेगळे झाले, मग नवीन पारा, जुना पारा, आर्म्स, असे होत होत गेले. त्याला स्पोर्ट चालू राहिला आहे. Sport may be world championship परत आले नाही पुण्याला, पण sport is definitely going on. कोणतरी कोणतरी वर्षातनं एक दोन इव्हेंट करत असतं. आणि ॲट this stage आम्ही आता फक्त गायडन्स देऊ शकतो. आम्ही स्वतः आता बसून चला ऑर्गनाईज करू, अख्खी टीम तयार करू. 600, माझ्या फेसबुकवर एक फोटो आहे, 600 माणसं मार्शल्स तेव्हा काम करायचे नेहरू स्टेडियमवर. आणि बाहेरची सिक्युरिटी वगैरे आता एजन्सी असतात, आपण सिक्युरिटीची एजन्सी लावतो, जरा सिक्युरिटी पाहिजे एक 25 जण, तेव्हा हो 3.5 आपण तेव्हा सगळे, आणि तेव्हा सगळे हे कॉलेजची मुलं किंवा ह्याच्यातली आमच्या बरोबर आम्हाला मदत करायला दिवस रात्र असायचे.
त्या स्टेडियमवर 350 ट्रक माती लागायची. 1200. 1200.
आता ते नाही, आता टीव्हीवर बघतात, they would prefer to see it on TV. आता कुठली race.
They prefer to see it on TV and prefer to go to Raja Bahadur Motilal Mills. Yeah, it's a fact. मी तुम्हाला अगदी छोटं उदाहरण सांगतो. जेव्हा 70 साली मी पहिली रॅली चालवली, आईला सांगितलं की मी गॅरेज पण चालवणार आणि मोटर रेसिंग पण करणार, ती एका वाक्यात काय म्हणली माहिती आहे का? उंदराच्या पोराला लोखंडाचे खेळ कशाला? Clear cut. Coming back to today's generation, I'm not blaming the generation, they are fantastic in their own right, पण the priorities are different, completely different. आणि पारा पुढे थंड झालं, मासा थंड झालं किंवा मोटर स्पोर्ट पुढे तेवढं वाढलं नाही, कारण त्याला सपोर्ट नाही. आणि मनी डझंट, पैसे तर लागतातच. Sanjay will tell you how much money is required. पण क्रिकेटच्या ऑक्शनमध्ये 15 कोटी रुपये मिळतात प्लेअरला. पण मी तुम्हाला छोटी स्पॉन्सरशिपची मजा सांगतो. एकदा एका रॅलीला I didn't have the money to buy two more tyres, so I went to a friend of mine and I said, तुझ्याकडे एक गाडी तू उभी केली आहेस, त्याच्यातले मला दोन टायर दे आणि मी ते वापरणार नाही, स्पेअर म्हणून घेऊन जातो आणि मग आल्यावरती तुला तुझे परत देईन. त्याने असं जरा विचार केला, तो म्हणला, तू खरं सांगतोयस का दिनेश? म्हणलं, खरं सांगतोय, आणि समजा वापरले तर मी तुला नवीन घेऊन देईन.
तर म्हणलं बरं घेऊन जा. मी ते रिम सकट टायर घेतले, स्पेअर व्हील म्हणून वरती गाडीच्या सर्व्हिस टीममध्ये ठेवले आणि रॅलीमध्ये मला ते वापरावे लागले, कारण इतकी पंक्चर झाली की त्याच्यात I had to use both those wheels. आणि जेव्हा मी परत आलो आणि त्याच्या रिम सकट त्याला टायर परत द्यायला मी गेलो, माझं चुकलं काय की मी आधी टायर जी विकत घेऊन त्याच्यावर चढवून त्याला द्यायला पाहिजे होते, पण मी ते जुने जे वापरलेले रॅलीले टायरच त्याला मी ते व्हील त्या पुढे ठेवली. तो म्हणाला, दिलीप हे टायर मी तुला दिलेले हे टायर ते नाहीत. म्हटलं अरे कबूल आहे, पण मी ते वापरले. तो म्हणले तू त्याला काय केलं, लेथमध्ये घासून कट काढलास का? म्हटलं ते रॅलीची गाडी जेव्हा मातीतनं जाते तेव्हाच तुला कळेल. मी त्याला दोन नवीन टायर घेऊन दिले, पण काय होतं कन्सेप्टच नसतो की ह्याच्यातनं काय निष्पन्न होणार आहे आणि आपण पुढे काय ॲक्शन घ्यायची.
सगळ्या लोकांना स्टार्ट मनी पण द्यायला लागले की तुम्ही या आमच्या इथे रेस चालवा, पण तुमचं पार्टिसिपेशन नक्की इथे पाहिजे. आणि थ्रू the years आता मागे पाराची काही लोक आहेत, मी तेव्हा सुरू केलेली लोक आहेत, अनिरुद्ध देशपांडे आहे. We could get the world championship in पुण्यात नेहरू स्टेडियमला. म्हणजे आपण it was just a dream की वर्ल्ड चॅम्पियनशिप आणायची, पण आपण वर्ल्ड चॅम्पियनशिप मोटोक्रॉसमधली करू शकलो. आणि तेव्हा जे काय प्रोत्साहन मिळालं तेव्हा सगळे हे रायडर्स तयार झाले आणि मग मोटरस्पोर्ट्समधला इंटरेस्ट त्यांचा चिकार वाढत गेला. आम्हाला अतिशय अभिमान आहे की संजय एवढे वर्ष आज या फील्डमध्ये आहे आणि नुसतं टू व्हीलर नाही पण फोर व्हीलरमध्ये पण त्यांनी अख्ख्या जगात नाव केलं आहे. आम्ही फक्त इंडियात चालवायचो किंवा अनिरुद्ध पण कर्नाटका 1000 रॅली बेंगलोरला गेलो आहे किंवा चेन्नईच्या इव्हेंट्स केले आहेत किंवा हिमालयन रॅली, आम्ही हिमालयनला मी पण चालवली आहे, यांनी चालवली आहे, दिलीपनी पण हिमालयन चालवली आहे. दिलीप काही स्टोरीज पण सांगेल तुम्हाला छान रॅलीबद्दल, कारण दिलीप देसाईला जो एक्सपिरियन्स आहे आज ह्या अख्ख्या इंडियात तर हा अनपॅरल आहे. म्हणजे I think 75 साली तू 70 साली पहिला इव्हेंट त्यांनी चालवलेला आहे ऑल इंडिया रॅली, तो सांगेल त्याच्याबद्दल.
70.
आणि we congratulate you and for your thought of participation आणि wish you all the best for this excellent participation. म्हणजे काय तो तर अख्ख्या जगाचं, महाराष्ट्राचं, इंडियाचं नाव जे करणार आहेस तिथे जाऊन, त्यासाठी चिकार आमचे शुभेच्छा सगळ्यांतर्फे.